मित्रांनो, भारत आणि पाक यांच्यातील युद्धासारख्या परिस्थितीमुळे I P L हे मध्येच थांबवण्यात आलं होतं, पण आता सीज फायर झाल्यामुळे I P L परत सुरू होणार आहे. सतरा मेपासून ज्या राहिलेल्या तेरा लीग मॅचेस आहेत, तेरा लीग मॅचेस त्या परत सुरू होणार आहेत आणि फायनल जे होणार आहे ते तीन जूनला होणार आहे. पण आता जे राहिलेले लीग मॅचेस आहेत त्याच्या एका मोठ्या नियमामध्ये, एक महत्त्वाच्या नियमामध्ये बी सी सी आयने एक मोठा बदल केलेला आहे. आता बी सी सी आयने हा जो बदल केलेला आहे I P एलच्या एका नियमामध्ये, तो का बरं केला आणि तो नियम काय आहे? मित्रांनो, I P L जेव्हा मध्येच थांबवण्यात आलं होतं तेव्हा बरेचसे प्लेअर हे फॉरेन प्लेयर्स, जे फॉरेन प्लेयर्स होते ते आपापल्या देशामध्ये, कंट्रीमध्ये परत गेले होते. आता I P L परत सुरू झाल्यानंतर बरेचसे प्लेअर हे वापस येत आहेत, ते अवेलेबल आहेत, फॉरेन प्लेयर्स हे अवेलेबल आहेत, पण काही प्लेयर्स हे येण्यासाठी तयार नाहीत, ते अवेलेबल नाहीत. त्याचं कारण म्हणजे एक तर सेक्युरिटी कारणामुळे ते येत नाही आहेत आणि तसंच ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका यांची जी डब्ल्यू टी सीची जी फायनल होणार आहे, डब्ल्यू टी सी टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल होणार आहे, त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाचे काही प्लेयर्स आणि साऊथ आफ्रिकेचे काही प्लेयर्स हे अवेलेबल नाहीत. आता ही खूप एक्सेप्शनल केस असल्यामुळे, आता I P L जे थांबवण्यात आलं होतं ती एक्सेप्शनल केस असल्यामुळे बी सी सी आयने एक महत्त्वाच्या नियमामध्ये बदल केलेला आहे. आता या सगळ्या ज्या फ्रँचायझी असतील त्यांना जे फॉरेन प्लेयर्स अवेलेबल नाही त्यांची टेम्पररी रिप्लेसमेंट देता येणार आहे. आधी जी रिप्लेसमेंट होती त्याच्यासाठी फक्त इंजुरी हे एकच कारण होतं. आधीच्या नियमामध्ये इंजुरी जर झाली असेल तरच रिप्लेसमेंट देता येत होती, पण आता फ्रँचायझीला रिप्लेसमेंट देता येणं शक्य असणार आहे. हा नियम फक्त या एडिशन जो आहे, हे जे एडिशन आहे त्या एडिशनसाठीच असणार आहे आणि ही रिप्लेसमेंट टेम्पररी असणार आहे. म्हणजे आता जर रिप्लेसमेंट जर एखाद्या प्लेअरची दिली, एखादा नवीन प्लेअर जर घेतला तर तो पुढच्या एडिशनसाठी, पुढचं जर एडिशन असेल पुढच्या वर्षीचं, त्याला परत ऑक्शनमध्ये जावं लागेल. कोणतीही टीम त्याला रिटेन करू शकणार नाही, त्याला परत ऑक्शनमध्ये जावं लागेल. ही टेम्पररी रिप्लेसमेंट असणार आहे. त्याच्यामुळे इंजुरीची जी कंडिशन होती ती बी सी सी आयने आता काढून टाकलेली आहे. या वर्षीच्या एडिशन पुरतीच फक्त टेम्पररी रिप्लेसमेंटचा बी सी सी आयने त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे.